सर्व मित्रांना शिवसकाळ. स्क्रीनवरती आपण जे सुपारीचं झाड पाहत आहात हे श्रीवर्धन रोठा या जातीचं हे झाड आहे. बाजारामध्ये आपल्याला सुपारीच्या विविध जाती पाहावयास मिळतात, ज्याच्यामध्ये प्रामुख्यानं आकारानं मोठ्या आणि वजनदार असणाऱ्या कर्नाटकी सुपाऱ्या खूप प्रसिद्ध असतात. असं जरी असलं तरी मध्यम आकाराच्या मात्र उत्पादनाला जास्त असणाऱ्या येणाऱ्या आणि पांढऱ्या गराचं प्रमाण प्रामुख्यानं जास्त असणाऱ्या अशा सुपाऱ्यांच्यामध्ये श्रीवर्धन रोठा ही सुपारी आहे. आपण स्क्रीनवरती पाहू शकतो, तीन वर्ष वयाचं झाड आहे. प्रामुख्यानं अतिउष्णतेमुळे सुपारीच्या झाडाला थोडंसं खोडकिडीचं प्रमाण काही वेळा येत असतं आणि ह्या खोडकिडीचा बंदोबस्त करण्यासाठी आपण काही वेळा त्याला बोर्डो पेस्ट लाव लावत असतो. आणि या बोर्डो पेस्ट सोबत जर आपण जर भाताचं भात्यान जे गवत असतं ते जर आपण गोलाकार जर त्याला आपण गुंडाळलं तर नक्कीच सूर्याच्या उष्णतेपासून त्याचं चांगलं असं संरक्षण होत असतं. आणि उन्हाळ्यामध्ये प्रामुख्यानं <clears throat> जर आपण अशा पद्धतीनं जर सर्व सुपारी झाडांना जर आपण भाताचं गवत जे आहे ते जर गुंडाळलं तर नक्कीच झाडाचं चांगलं संरक्षण होऊ शकतं.